हे मोकळं का बसू दे कुठे घेताना.
या बाबाला द्या.
संजू भाऊ.
गाडी बघितली.
नमस्कार. आज 14 मार्च 2025, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय शिवतीर्थ पलूस या ठिकाणी पलूस नगरीतील सर्व नागरिक, सुजाण नागरिक आणि त्याचबरोबर शालेय विद्यार्थी आणि पलूस परिसरातील सर्व सुजाण नागरिक या ठिकाणी आहेत. आणि याचं एक औचित्य असं आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुलिवंदन, ज्याला आपण धुलवड म्हणतो, हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. खरं तर धुलवडीचा अर्थ हा फार व्यापक आहे, फार वेगळा आहे, परंतु त्याचा वेगळ्या पद्धतीने अर्थ घेऊन आज अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे तरुण तरुण मुलांच्यापासून ते अगदी वृद्ध लोकांच्यापर्यंत आजच्या दिनी वेगळ्या पद्धतीनं अर्थ घेऊन ही धुलवड वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्याची प्रथा चालू झालेली आहे. या ठिकाणी अतिशय म्हणजे ज्येष्ठ व्यक्तिमत्वापासून ते अगदी लहानांपर्यंत सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. आणि याचं औचित्य साधून पलूस सायकलिस्ट क्लब, त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय आणि लक्ष्मी विद्या मंदिर अशा सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून मित्र हो, दारू नको दूध प्या. त्याचं कारण म्हणजे व्यसन नको, म्हणजे व्यसन म्हणजे जिवंत मरण आणि व्यसन सोडा फुलेल जीवन आणि त्यामुळं व्यसने सोडा आयुष्यमान वाढवा हा सामाजिक संदेश घेऊन आम्ही सायकलिस्ट पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव आणि इस्लामपूर अशी जवळजवळ 50 ते 55 किलोमीटरची सायकल राईड करत गावोगावी हा संदेश देत आम्ही आतापर्यंतची सायकल राईड केलेली आहे. एकच मुख्य उद्देश, एखाद्या घरातला तरुण मुलगा गेला किंवा एखादी कर्तबगार व्यक्ती जर व्यसनामुळे गेली तर त्या कुटुंबाची जी हालत होते, जी वाताहत होते, ती कोणावरती येऊ नये हा एक संदेश या माध्यमातून आज धुलवडीच्या माध्यमातून जावा म्हणून हा उपक्रम या ठिकाणी आम्ही सर्वांनी राबवलेला आहे. या ठिकाणी आदरणीय काका ठाके या ठिकाणी आहेत, आमचे गुरुवर्य आदरणीय चौगुले गुरुजी या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर सत्यम टेलर या ठिकाणी आहेत. बरीच मंडळी या ठिकाणी या सर्व गोष्टींचा अनुभव या ठिकाणी देताना दिसत आहेत. आणि या उपक्रमामध्ये आम्ही प्रवीण भाऊ जाधव, डॉक्टर संतोष देसाई, धर्मेंद्र पाटील, आदरणीय कैलास मडके सर, पुनाजी साबळे सर आणि या सगळ्यांची जी काही संस्कारक्षम मुलं आहेत, मग आमची विद्यार्थिनी अक्षता मडके या ठिकाणी आहे, केतन साबळे या ठिकाणी आहे, साबळे सर आहेत. आम्ही सगळे मंडळी हा संदेश हा जनसामान्यांच्या पर्यंत या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहेत. या सर्वांमध्ये आपणही मला वाटतं सहभागी होऊया, आपलं जीवन निरोगी आरोग्यमय बनवूया आणि जीवनाचा आनंद घेऊया, व्यसन सोडूया आणि व्यसन टाळूया, कारण व्यसनामुळे होणारी वाताहत ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून व्यसनमुक्ती सामाजिक प्रबोधन सायकल रॅलीचं आज आयोजन केलेलं आहे. त्यामुळं यामध्ये सगळेजण सहभागी होऊया आणि हा संदेश अगदी सर्वांच्यापर्यंत पोहोचूया अशा प्रकारची या ठिकाणी मी सद्भावना व्यक्त करतो. छत्रपती शिवरायांच्या नावाने एक आपण गर्जना करूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय शिवाजी, हर हर हो डॉक्टर
जय भवानी, महादेव.
देसाई, आज सायकल रॅली काढली होती आपण इस्लामपूरपासून पलूस ते इस्लामपूर परत पलूस. सायकल रॅलीचा मेन उद्देश आहे की आज जे धुलिवंदनच्या निमित्तानं लोक चुकीचा अर्थ काढून दारू किंवा मटण ह्या गोष्टी जास्त वापर करतात, ते न करता दारू पिऊ नका, दूध प्या. दूध हे अमृत आहे, तर दूध प्या. आणि ज्या कुटुंबांची वाताहत होते दारूच्या माध्यमातून तर ते होऊ नये यासाठी एक जनजागृतीसाठी ही रॅली काढली आहे. तर त्याचा सगळ्यांनी विचार करावा आणि त्यानुसार वागावं एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
बोला.
अतिशय सुंदर असा उपक्रम आहे हा. खरं तर आता अलीकडच्या काळात आपल्याला बघतो की व्यसनाधीनता भयानक वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीत अशा पद्धतीचं समाज प्रबोधन करण्याचं काम हे आमचे सगळे मित्र देसाई डॉक्टर असतील, आमचे प्रवीण जाधव असतील, नंतर मलमेश सर असतील, हे सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. निसर्ग रक्षणाबरोबर आरोग्याचं रक्षण करण्यात सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या लोकांच्याकडे होत आहे. त्या सगळ्यांना असेच उपक्रम यांच्याकडे राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त करत असताना अशा उपक्रमांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पुनाजी साबळे, लक्ष्मण किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस तसेच शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस यांच्या मार्फत दारू नको दूध प्या, व्यसन म्हणजे जिवंत मरण, व्यसन सोडा फुलेलं जीवन असा हा संदेश घेऊन आज श्री मलमे सर असतील, डॉक्टर देसाई सर असतील किंवा मडके सर असतील, गवळी मामा, आपले आंबवणे सर आणि सर्व आमची टीम ही या सायकल रॅलीमध्ये पलूस ते इस्लामपूर अशी सायकल रॅली काढून गावोगावी ही सायकल रॅली काढून आपण व्यसन सोडा, दारू नको दूध प्या असा सामाजिक संदेश देऊन लोकांमध्ये प्रबोधन घडवून आणण्याचं काम आपल्या टीमने अतिशय छानपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. तर या सर्व टीमचं मी त्या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्यसने सोडा, आरोग्य सांभाळा. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
म्हणा, दारू कधी पिणार नाही आम्ही, वाईट आहे म्हणा, आम्हाला माहिती आहे म्हणा. हां.
दारू आम्ही नाही पिणार व दारू लई वाईट आहे.
त्यामुळे प्यायला नको.
कोणी दारू प्यायला नको.